नाशिकचा राजा नवसाला पावणारा गणपती साकारणारे संस्थापक अध्यक्ष समीर शेटे. गणेशोत्सव म्हटलं की गणरायाच्या विविध रूपांच्या दर्शनाची ओढ सर्व भक्तांना लागलेली असते. अशातच नवसाला पावणाऱ्या नाशिकच्या राजाची प्रतिष्ठापना समीर शेटे यांनी केली आहे. नाशिकचा राजा हा गणपती आता शहरातील एक प्रतिष्ठित नाव आहे, जिथे दरवर्षी हजारो भक्त आपल्या नवसासाठी हजेरी लावतात. समीर शेटे संस्थापक अध्यक्ष यांच्या पुढाकाराने आणि मेहनतीने नाशिकचा राजा गणपती साकारला गेला आहे. त्यांच्या कल्पकतेने आणि भक्तीने प्रेरित होऊन गणेशोत्सवाला एका नव्या उंचीवर नेण्यात आले आहे. नाशिकचा राजा हा नवसाला पावणारा गणपती म्हणून प्रसिद्ध आहे आणि भक्तांना त्याच्याप्रती विशेष श्रद्धा आहे. समीर शेटे यांच्या नेतृत्वाखाली नाशिकचा राजा हा गणपती केवळ श्रद्धेचा विषय नाही, तर समाजसेवा आणि भक्तांच्या मदतीचा एक केंद्रबिंदू देखील बनला आहे. गणेशोत्सवाच्या काळात विविध सामाजिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केले जाते. यामध्ये रक्तदान शिबिर, मोफत आरोग्य तपासणी आणि पर्यावरणपूरक उपक्रमांचा समावेश असतो. शेटे यांनी सांगितले की नाशिकचा राजा हा केवळ गणपती उत्सव नाही, तर नाशिककरांच्या भावना आणि संस्कृतीचे प्रतीक आहे. गणपती बाप्पाची कृपा सर्वांवर राहो हीच आमची प्रार्थना आहे. नाशिकच्या राजा गणपतीची प्रतिष्ठापना आणि समीर शेटे यांचा समाजासाठीचा हा उपक्रम खरोखरच प्रेरणादायी आहे. गणेशोत्सवाच्या काळात भक्तांसाठी हे स्थान एक तीर्थक्षेत्रापेक्षा कमी नाही.
डॉक्टर हार्दिक रायसोनी, अध्यक्ष, नाशिकचा राजा. सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षी पण नाशिकच्या घनकरलेन येथे नाशिकच्या राजा या 28 फुटी गणेश मूर्तीची स्थापना सूर्यप्रकाश नवप्रकाश मित्रमंडळातर्फे करण्यात आलेली आहे. मंडळ दरवर्षी वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवतो, तर यंदाच्या वर्षी झाडे लावा झाडे जगवा, स्वच्छ नाशिक सुंदर नाशिक हरित नाशिक या संकल्पनेतून मंडळाने तुळस रोप वाटण्याचे कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. प्रत्येक गणेश भक्तांना मंडळातर्फे तुळस देण्यात येणार आहेत. तसेच प्रत्येक भक्तांना आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी तुळस लावावे, तसेच आपल्या अंगणात 5 वेगवेगळे झाडे लावावे. पुढच्या वर्षी ज्यांचे ज्यांचे झाडांची सर्वात चांगली वाढ होणार आहे त्यांना सर्वांना मंडळातर्फे प्रथम पारितोषिक 11,000 रुपये, द्वितीय पारितोषिक 5,000 रुपये तर तृतीय पारितोषिक 3,000 रुपये देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे मंडळ यंदाच्या वर्षी रक्तदान शिबिर, मोफत दंतरोग तपासणी शिबिर असे वेगवेगळे शिबिराचे पण आयोजन केलेले आहे.
नाशिकच्या राजाला आम्हाला 59 वर्ष पूर्ण होत आहे. नाशिकच्या राजाचे संकल्पना दरवर्षी वेगवेगळे असतात. नाशिकच्या राजाची मूर्ती ही बघण्यासाठी लोक आकर्षित होऊन इकडे बघून येतात आणि हा नवसाला पावतो पण असं लोकांचं म्हणणं आहे. त्यामुळे नाशिकच्या राजाला लोक कायम भेट देतात. यावेळेस आम्ही तुळशी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. नंतर महिलांची आरती 13 तारखेला ठेवलेली आहे. फक्त महिलांकडनंच आरती करून घेणार आहे 13 तारखेला. असे काही काही संकल्पना आम्ही राबवतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.